मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, या चॅनलच्या माध्यमातून आपण शेतकरी वर्गासाठी नवीन नवीन माहितीपर व्हिडिओ देत असतो. सुरुवातीला जे शेतकरी आपल्या चॅनल नवीन आहे त्यांनी चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा, जेणेकरून नवीन नवीन माहिती तुम्हाला पहिल्यांदा आपल्या चॅनलवरती येईल. आणि जे बेल आयकॉनचं बटन दिसत आहे त्या बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन माहिती तुम्हाला सुरुवातीला आपल्या चॅनलवरती मिळेल. आता बघा, नवीन GR आलेला आहे किंवा शासनाचा निर्णय आलेला आहे. 18 जिल्ह्यांमध्ये जे अतिवृष्टी झालेली होती, कोणत्या महिन्यामध्ये, जून, जुलै आणि ऑगस्ट 2024 याच्यामध्ये जी अतिवृष्टी झाली आहे त्याच्यासाठी हेक्टरी 18,000 रुपये अनुदान सरकारने जाहीर केलेलं आहे. मग ते अनुदान आपल्याला कशा पद्धतीने बघायचं आहे, तर ते कुठं भेटणार आहे, त्यासाठी आपल्याला काय करणं गरजेचं आहे, याच्याविषयी आजचा आपला व्हिडिओ आहे. सुरुवातीला बघा, जून, जुलै, ऑगस्ट याच्यामध्ये बऱ्याच जिल्ह्यांना पावसाने चांगलं झोडपलं होतं, शेतकऱ्यांचं चांगलंच नुकसान झाले आहे. जे पावसाळ्याचे पिके आहे त्याच्यामध्ये भरपूर साऱ्या नुकसान झाले आहे. दिलेल्या GRमध्ये बघा, जून, जुलै, ऑगस्ट 2024 यांच्याविषयी जे काही 3 महिन्यामध्ये जे काही अतिवृष्टी झालेली होती त्या अतिवृष्टीमुळे जे नुकसान झालेलं आहे त्याच्यासाठी साधारणतः ते 23 कोटी रुपये मंजूर केलेले आहे. मग त्याच्यामध्ये महसूल आणि वन विभाग या दोघांचा पण समावेश आहे. दोघांच्या मार्फत हा GR आलेला आहे. प्रस्तावना दिलेली आहे. अतिवृष्टी, पूर, चक्रीवादळ यांच्यामुळे जे काय अनुदान होते ते अनुदान कशा पद्धतीने ठरवले जाते. मग याच्यामध्ये भरपूर साऱ्या नैसर्गिक आपत्ती दिल्या आहे. त्याच्यातल्या जून ते ऑगस्ट 2024 याच्यामध्ये अतिवृष्टी झालेली होती. त्या अतिवृष्टीमध्ये जो काय निधी दिलेला आहे तो शासन निर्णय आपल्याला 2372.92 लक्ष अशा इतक्या प्रमाणात शासन निधी दिलेला आहे. मग या शासन निर्णयामध्ये जोडलेल्या प्रतीमध्ये वेगवेगळ्या जिल्हे दिलेले आहे व इतर काही महत्त्वाच्या मार्गदर्शक नोंदी पण आपल्याला याच्यामध्ये दिलेल्या आहे. मग काय काय शासनाने नोंदी दिलेल्या आहे बघा, तर साधारणपणे दुसरा बघा, या शासन निर्णय दिल्यामध्ये अथवा अशा आवश्यकतेनुसार काही बदल थोडासा होऊ शकतो. त्याच्यानंतर हे जे पैसे आहे ते महा DBT किंवा DBT पोर्टलद्वारे शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे व त्याची यादी आपल्याला लावणे गरजेचं आहे. त्याच्यानंतर बघा, 3 हेक्टर, सुरुवातीला 2 हेक्टर जे क्षेत्र असेल त्याच्यासाठीच हा होता. त्याच्यानंतर याच्यात वाढ करून 3 हेक्टरपर्यंत आपल्याला मंजुरी दिलेली आहे. त्याच्यानंतर सर्व शासन निर्णय व्यवस्थितपणे व्यवस्थित लांब अंमलबजावणी होती का नाही हे आपल्याला सरकारने त्यासाठी मार्गदर्शक नोंदी दिलेली आहे. नंतर वाटपाची यादी पूर्ण झाल्यानंतर ते तुम्हाला पोर्टलवरती उपलब्ध करून देणार आहे. मग साधारणपणे किती अनुदान आहे, तर 18,000 रुपये प्रति हेक्टर असा प्रकार ते अनुदान आहे. मग याच्यासाठी जे काही तुमच्या त्यावेळेस अतिवृष्टी झालेली असेल त्यावेळेस तुमच्या गावाची त्याच्यामध्ये नोंद झालेली आहे का नाही, तुमच्या क्षेत्राची नोंद झाली की नाही हे पण बघणं महत्त्वाचं आहे. मग हा शासन निर्णय आपल्याला maharashtra.gov.in या संकेतस्थळावरती उपलब्ध आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्यामध्ये जिल्हे दिलेले आहे. मग साधारणतः किती जिल्हे आहे, तर 18 जिल्हे आहे. प्रत्येक जिल्ह्याचा नुसार त्याचा जो काही वितरणाची अमाऊंट ही सरकारने दिलेली आहे. मग पहिला जिल्हा आहे बघा गोंदिया. गोंदियामध्ये बाधित हेक्टर क्षेत्र 3800 आहे. त्याच्यानंतर लक्ष 800 लक्ष आहे. त्याच्यानंतर पुणे जिल्हा आहे. ते पुणे जिल्ह्यामध्ये किती बाधित क्षेत्र आहे, तर एकूण 1116 हेक्टर क्षेत्र आहे. शेतकऱ्यांची संख्या 4000 आणि 215 लक्ष एवढी जी काही संख्या आहे. त्याच्यानंतर बघा, 3 नंबरचा जो आहे विभाग हा तिसरा विभाग नाशिक आहे. त्याच्यानंतर असे 18 एकूण जिल्हे तुम्हाला दिलेले आहे. मग त्याच्यामध्ये तिसरा जो आहे लातूर, लातूरमध्ये ऑगस्ट 24मध्ये झालेला होता. त्याच्यानंतर 2600 हेक्टर जमीन आहे, 353 लक्ष इतका निधी तिथं आलेला आहे. त्याच्यानंतर जो नाशिक विभाग आहे किंवा छत्रपती संभाजीनगर तिथं पण 353 जे काय आहे एवढा निधी दिलेला आहे. त्याच्यानंतर तुमच्या नाशिकमध्ये 5 जिल्हे आहे, नाशिक, धुळे, नंदुरबार, तिथे एकूण 2215 हेक्टर आणि 3000 शेतकरी आणि 685 लक्ष तुम्हाला वितरण केलेले आहे. मग याच्यामध्ये अहमदनगर आहे, अहमदनगरमध्ये बघा एकूण जे आहे 72 हेक्टर आणि 6 लक्ष असा टोटल एकूण बघा साधारणतः 13,000 हेक्टर आणि 35,000 शेतकरी आणि टोटल अमाऊंट जे आहे ती 2300 लक्ष आहे. मग एकूण जर विचार केला आपण, जर एकूण रक्कम जर कॅल्क्युलेट केली तर हेक्टरी 18,000 रुपये आपल्याला कसे येतात बघा. टोटल 23 कोटी आपण जर टोटल हेक्टरला जर डिवाईड केले तर मग किती हेक्टर येतो आहे? 13,000 हेक्टर येत आहे. मग 13,000ला जर आपण त्यांनी डिवाईड केले तर पर हेक्टर 18,000 रुपये आपल्याला अनुदान सरकारकडनं मिळालं आहे. मग याच्या संबंधात तुम्हाला सविस्तर माहिती असेल तर या GRवर जाण्यासाठी www.maharashtra.gov.in याच्यावरती जा किंवा आपल्या कृषी सहाय्यक, कृषी अधिकारी यांच्याकडे या GRची अंमलबजावणीची प्रत आलेली असेल, तुमच्या ग्रामपंचायतीला सुद्धा याची नोटीस आलेली असेल. सुरुवातीला आपल्या जो काही आपण जी पीक पाहणी केली त्याच्यामध्ये याची नोंद आहे का नाही ते बघणं महत्त्वाचं. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटल्यास.